राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून जिल्ह्यात महत्त्वाची समजली जाणारी म्हसवड नगर परिषद ही रंगतदार ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने उमेदवार रिंगणात उतरवले आहेत, तर दुसरीकडे माजी मंत्री महादेव जानकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे संचालक अनिल देसाई, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी मंत्री गोरे यांच्या विरोधात एकजूट दाखवत श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या माध्यमातून जयकुमार गोरे यांना शह देण्याचा प्रयत्न केला आहे. श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून भुवनेश्वरी राजेमाने यांनी थेट नगराध्यक्षपदासाठी भाजपाला आव्हान केले आहे. विकासाच्या मुद्द्यावर सर्व घटक पक्ष एकत्र आलो असल्याचे प्रतिपादन भुवनेश्वरी राजेमाने यांनी केले आहे.
राज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या अठराशे सत्तावन्नची स्थापना असणाऱ्या म्हसवड नगर परिषदेचं निवडणूक लागलेली आहे आणि अ, राष्ट्रवादी पुरस्कृत आघाडीकडून अ, भुवनेश्वरी देवी अ, तेजसिंह राजमाने मैदानात आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून. तर अ, तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहात, नक्की काय भावना आहेत आणि लोकांपुढे कोणत्या मुद्द्यावर जाणार आहात आपण?
नमस्कार, मी भुवनेश्वरी देवी तेजसिंह राजेमाने. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे सर्व मित्र पक्ष यांच्या यांच्याकडून घड्याळ चिन्हावरती मी उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी लढवणार आहे. तर म्हसवड ही जसं तुम्ही म्हटलं आपली जुनी नगर परिषद आहे, तर इथं आम्हाला आता फिरताना जाणवते की अनेक अडचणी आहेत लोकांच्या समोर. आता नवीन मुद्दे जे आलेत, आपण म्हणतो की जरा भय भय भयाचं वातावरण वगैरे आहे, पण तसं त्याच्यापेक्षा पण मला फिरताना हेच जाणवतंय की अजून पाणी प्रश्न सुटलेले नाहीत, अजून रस्त्यांची कामं वगैरे अडकलेली आहेत, म्हणजे झालेलेच नाहीत रस्ते. फिरताना जाणवते की अजून आम्ही बांधातून वगैरे मातीचेच रोड आहेत सगळे, खडक असल्यातूनच अजून प्रचार चाललाय आमचा, म्हणजे हे जाणवतंय. पिण्याच्या पाण्याची पण गैरसोय आहे की बारा बारा दिवसांनी अजून पण पाणी येतंय. पाईपलाईन वगैरे जरी झाल्या असल्या तरी या म्हणजे पाण्याची अजून सोय नाहीये. केव्हा केव्हा दूषित पाणी पण येतंय प्यायला लोकांना. मग हे आणि अजून आपल्या वाड्या वस्तीत त्याच्यावरती पथदिवे वगैरे असे लावलेले नाहीयेत. आम्ही काल संध्याकाळी टॉर्च मध्ये प्रचार केलाय अक्षरशः रात्रीचा, एवढं म्हणजे बिकट अवस्था आहे तिथली सगळी. अजून बरेच कचऱ्याचं वगैरे व्यवस्थापन वगैरे सगळं ठिकठिकाणी कचरा साठलेला आहे, कचरा गाड्या, घंटा गाड्या वगैरे सगळं आहे ते. पण वाड्या वस्तीवरचे जे अजून असे भाग आहेत जे मी कालच फिरताना बघितले की सगळे असं कचरा वगैरे साठलेला भरपूर मोठ्या प्रमाणातला, असं छोटे छोटे ढीग वगैरे असं पण नाही, ते भरपूर मोठ्या प्रमाणातला कचरा ठिकठिकाणी साठलेला आहे तिथं. हे जमिनीचा प्रश्नात मला मी काहीच बोलू इच्छित नाही, का तर हे आत्ता हे आहे ती नगर परिषदेचं निवडणूक चालली आहे. आपले हे सगळे पर्सनल मुद्दे आहेत हे सगळे, नाहीतर हे ह्याच्याशी निगडीतच नाहीत बऱ्यापैकी. त्यामुळे मी ह्याच्यावरती मला जनतेच्या समस्यां व्यतिरिक्त सध्या तरी काही दिसत नाही.
मी अ, भाजपच्या विरोधात एकत्र आलेला आहात. नक्की अ, कोणत्या मुद्द्यावर एकत्र आला आहात? मित्रपक्ष पण तुमच्यासोबत आहेत.
आम्ही सर्व मित्रपक्ष भाजपच्या विरोधात एकत्र आलोत म्हणजे तुम्ही मी आतापर्यंत आता फिरून जेवढे भाग बघून झालेत सगळे, त्यांचा सगळ्यांचा विकास अर्धवट विकास किंवा केव्हाच सुरू न झालेला विकास होता तो. कुठंच तुम्हाला असं दिसणार नाही का काय काय तर अर्धवटच गोष्टी पडल्या तर काय काय सुरू होता होता राहिलेल्याच गोष्टी आहेत असं दिसतं सगळं ते. आणि मग त्या गोष्टी असं वाटतं की आपण केव्हा पुढे नेणार आहेत ह्या गोष्टी सगळ्या. पथदिवे म्हणा, रोजचं पिण्याचं पाणी सुद्धा आणि गटर, कचरा व्यवस्थापन हे सगळं कधी व्यवस्थित होणार आहे, सुरळीत होणार आहे. ह्याच्यासाठी म्हणजे तोच विकास महत्वाचा आहे जनतेचा. मग मला हे बाकीचे गोष्टी महत्वाच्या वाटत नाहीत काही, त्याच फक्त मूलभूत गरजा आहेत अजून सुद्धा, पिण्याचं पाणी, रस्ते आणि गटर, कचरा ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. ह्या मेन गोष्टींसाठी आम्ही एकत्र आलोय सगळे, की ह्या अगोदर पार पडल्या पाहिजेत, मग नंतरच्या गोष्टी अजून पुढे आहेत. आणि हे आपले धैर्यशील मोहिते पाटील त्यांनी आणि आपले देशमुख साहेब ह्या दोघांच्या वारंवार प्रयत्नामुळं ते स्टँड अर्धवट सुरुवात केली असेल जरी कोणी, पण ते त्यांच्या तगाद्यामुळे ते कंप्लीट झाले खरंच. मग हे त्यांच्याच प्रयत्नांनी ते आज तुम्हाला जे दिसते स्टँड ते त्यांच्या प्रयत्नांनी आहे. आणि जे एक गार्डन पण आपण म्हणतोय त्यात पण तुम्ही म्हसवडच्याच लोकांचा टॅक्स घेतलेला आहे आणि त्या टॅक्सनी ते काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातच ते उभारले. मला माहितीच आहे, मी अजितराव राजेमाने यांची मी सून आहे. तर मी पहिल्यापासून म्हणजे जेव्हापासून मी आले तर मी आमच्या बापूंकडून हेच ऐकले की हे सगळे आपलेच, हा आपला तो आपला, सगळी जनता ही आपलीच आहे, हेच ऐकले मी पहिल्यापासून त्यांच्याकडून. त्यामुळं मग मला बाकीच्या गोष्टी मग मी आता फिरायला लागले ना तर मला हेच जाणवतं की ही माझी जनता, हे माझे लोक, तर ह्यांच्यात किती हे सगळी गैरसोय आहे, ह्यांच्या जीवनातली गैरसोय आहे ही त्यांच्या, हे सगळं जाणवतंय मला. त्यामुळे मला तुम्ही म्हणताय ही टीका वगैरे, परवा प्रचाराचा त्यांनी शुभारंभ करताना जे म्हटलं होतं, त्यांनी सगळा वेळ आपला टीकेतच घालवलाय, लोकांच्या विकासाचं त्यात काहीच सांगितलं नाही त्यांनी. नाहीतर तुम्ही अजून सुद्धा बघताय की त्यांची काय विकास काम चाललं हे पण तुम्हाला दिसतंयच आहे सर्वांना. पण तुम्ही ज्या ज्यावेळी माझं म्हणजे मला विचाराल तर मला बाकीच्या उलट गोष्टीत काही रस नाहीये, टीका टिप्पणी कुणी काय केली, आमच्या परिवारावरती कोण काय बोलले वगैरे, त्यात काही म्हणजे त्या गोष्टी मला जनतेसमोर मोठ्या वाटत नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.